रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
शिवपुत्र संघटनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव जयंतीस प्रारंभ. शिवपुत्र संघटनेच्या वतीनं किल्ले पुरंदर येथून छत्रपती शिवाजी महाराज जयंती जन्मोत्सव मास शिवज्योत मशाल आणण्यात आली.
संघटनेच्या वतीनं सांगली जिल्ह्यातील विविध मंदिरांमध्ये जयंती मासानिमित्त महाप्रसाद वाटप करण्यात आला. तसेच गणेश मंदिर कुपवाड येथे मल्लिकार्जुन बल्लारी, नंदा फीड्स, बाळकृष्ण फिल्डिंग व अभिजित विजय लिमये यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम पार पडणार आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.